कारच्या धडकेत दुचाकीवरील वडिलांचा मृत्यू तर मुलगा गंभीर. शेतातून परत येत असताना हतेडी खुर्द शिवारात दुपारी घडला अपघात. शेतातील कामे आटोपून दुचाकीने घरी जात असताना अचानक कारने दुचाकीला समोरून धडक दिल्याने झालेल्या भीषण अपघातामध्ये वडिलांचा जागीच मृत्यू झाला असून मुलगा गंभीर जखमी झाला आहे. आज 24 मार्चच्या दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास बुलढाणा धाड रोडवरील हतेडी खुर्द शिवारात ही घटना घडली आहे. शिवाजी म्हातारजी चव्हाण वय वर्षे 55 असे मृतक वडिलांचे नाव आहे. डोक्याला गंभीर स्वरूपाची दुखापत झाल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. त्यांचा मुलगा विशाल शिवाजी चव्हाण वय वर्षे 28 हा या अपघातामध्ये गंभीर जखमी झाला आहे. दोघे बापलेक केसापूर येथील शेतातील कामं आटोपून दुचाकीने घरी माळविहिरीकडे निघाले होते. मात्र मध्येच अल्टो कंपनीच्या चारचाकी वाहनाने हतेडी खुर्द शिवारात त्यांच्या दुचाकीला समोरासमोर धडक दिली. अपघाताची माहिती मिळताच नातेवाईक घटनास्थळी दाखल झाले. विशाल चव्हाण याला तात्काळ उपचारासाठी संभाजीनगर येथे हलवण्यात आले आहे. तर अल्टो चालक प्रमोद जय नारायण तुपकर राहणार काँग्रेस नगर याच्या विरुद्ध ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे.